पासून संरक्षण मिळण्यासाठी ओबीसीचं आरक्षण आहे आणि ज्यांच्यापासून संरक्षण पाहिजे तेच सगळे लांडगे जर या ओबीसीच्या कळपामध्ये घुसले तर या मेंढरांचं काय होईल याची कल्पना इथल्या आमदार, खासदार शरदचंद्रजी पवार, अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, काँग्रेसचे नेते, तो नांदेडचा एक खासदार आहे रवींद्र चव्हाण, त्यांना लेटर हेडवरती पाठिंबा दिलाय जरांगे पाटलांना. जरांगे पाटलांना तुम्ही पाठिंबा देताय, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा. म्हणजे ओबीसीचं आरक्षण तुम्हाला संपवायचंय का? तुमच्या स्पर्धेमध्ये इथला ओबीसी टिकेल का? हे सगळे प्रश्न आहेत. बेकायदा मागणी, बेकायदा आंदोलन. मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे, कायद्यासमोर सगळे समान. लक्ष्मण हाके गेवराईत गेला कुठल्याही प्रतिबंधाचा अध्यादेश नसताना, तर लक्ष्मण हाकेला नोटीस, FIR, आणि जरांगेनं मात्र रेड कार्पेट. खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल होताना सुद्धा सामाजिक दुजाभाव या MAHARASHTRAत होतोय.
तुम्ही म्हणताय अजित पवारांचे आमदार खासदार यामध्ये सहभागी आहेत. अजित पवार तर सत्तेत आहेत, त्यांची स्वतः सत्ता आहे, ते कशाला सत्ता उलथवायला कारणीभूत असतील किंवा ते कशाला प्रयत्न करतील? तुम्हाला काय वाटतं?
हाच विजयसिंह पंडितांना प्रश्न विचारावा, हाच प्रश्न रमेश सोळंकींना विचारावा. जे जरांगेंना इथपर्यंत येण्यासाठी गाड्या, फ्युएल, रसद पुरवली, ती कुणी पुरवली आणि जाहीररित्या पुरवली? प्रेस घेऊन सांगितलंय होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून.
नाही नाही नाही, प्रॉब्लेम प्रश्न असा आहे ना, एक मिनिट, लाखोंच्या संख्येने मराठी जमले आणि राष्ट्रवादीनं सपोर्ट केला म्हणून तुम्ही तुमच्या पोटात जळतंय का असं विचारलं जातं.
मी राष्ट्रवादीचं बोलतच नाही, मी बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना, मी रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना, मी बजरंग सोनवणेचं पण नाव घेतोय.
मग नेमकी कोणी रसद पुरवली जरांगे पाटलांच्या?
रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्वपक्षीय आमदार.
नाही नाही, रसद कोणी पुरवली?
मी नावं घेतोय ना, अजून कुणाची नावं घेऊ?
सर्वपक्षीय आमदार रसद पुरवतात.
नाही, तुम्ही थेट अजित पवारांचे आमदार याच्यामध्ये आहात, मग अजित पवार
सर्वपक्षीय अजित पवारांचे आमदार सहभागी आहेत.
म्हणजे अजित पवारांना माहित नाही का हे ते स्वतः कशाला सत्ता उलटतात?
अरे जाहीररित्या तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखतीत त्यांनी सांगितले ना. तुम्हाला फुटेज नसेल तर मी पाठवतो तुमच्याकडं.
ओबीसीचे आमदार विरोध का नाही करत आहे त्याला?
अरे ओबीसीचे तर त्यांना प्रश्न विचारा ना, मी कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना.
आपण ते त्यांचे आमदार जर सपोर्ट करत असतील तुमच्याकडनं पण
केला पाहिजे, केला पाहिजे. मी पण तुमच्या या मागणीशी मी सहमत आहे ना. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना.
यापूर्वी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तुम्ही आंदोलनाने उत्तर दिलं होतं. पुन्हा एकदा जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालंय, तुमचं काय आता भूमिका आहे?
अरे 5-10% लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील, आम्ही तर 50% आहोत गावगाड्यात. मला याचे हो थांबा 2 मिनिट, आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत? आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे. अरे 50% ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं?
निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित, वंचित, भटक्या विमुक्त जाती जमाती, बलुते आलुते यांच्यामध्ये एकी करणं खूप अवघड आहे. म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला चाललाय. म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईच नाही. आणि कोण झुंडीद्वारे तिथं येत आहे, बेकायदा मागणी करतंय, या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे, मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय, एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की आम्ही 10% SEBCचं आरक्षण दिलंय. ओबीसीच्या कट ऑफपेक्षा SEBCचा कट ऑफ कमी असताना ओबीसी मधून आरक्षण का पाहिजे? म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि एकमेव कार्यक्रम आहे.
हाके साहेब, तुम्ही म्हणताय अजित पवारांचे आमदार, दुसरीकडे अजित पवार यावर काहीच बोलत नाही गेले काही दिवस.
मला एक सांगा, ज्या देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये डेप्युटी सीएम पदावरती मांडीला मांडी लावून बसणारे अजितदादा पवार, ज्या दिवशी जरांगेकडून मुख्यमंत्र्यांची आईमाई काढली गेली, खरं तर हा प्रश्न अजितदादा पवारांना सहमत आहात तुम्ही याच्याशी? अजितदादा पवार या गोष्टीशी सहमत आहेत? तुम्ही कायद्याचं बोला, तुम्ही संविधानाचं बोला आणि समजा ज्या ज्या लोकांनी पाठिंबा दिलाय जरांगेंना त्या लोकांना माझी विचारणा आहे की ओबीसीचं आरक्षण संपतंय, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे?
अजित पवार मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत.
अजित पवार बोलत नाही.
त्या जर त्यांच्या आमदारांना जर ते प्रश्न विचारत नसतील, सोळंकी आणि पंडितांना जर हे प्रश्न विचारत नसतील तर साहजिकच अर्थ निघतो ना. त्याला काही ज्योतिष आणायची गरज आहे का?
म्हणजे तुमचा थेट आरोप आहे का अजित पवार मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत?
प्रश्नच नाही ना. मी मगापासून तेच सांगतोय की सत्ताधारी आमदारांचा सुद्धा पाठिंबा जरांगेंना आहे. तुम्ही सत्तेवर बसून असं वागू नाही शकत.
अजित पवारांचा आहे का एवढं स्पष्ट म्हणा.
अरे त्यांचे आमदार जर उघड पाठिंबा देत, त्यांचा आहे का म्हणजे मग त्यांनी अडवायला पाहिजे ना त्यांना.
त्यांचा आहे का? कुणी
अजितदादा पवारांनी
काय अडवतायत की नाही अडवत त्यांची भूमिका?
नाही अडवत असं माझं म्हणणं आहे ना.
मग काय करतायत ते?
काय करतात म्हणजे पाठिंबा देत आहेत.
हाके सर,
हाके जी, आपकी ये जो
हाके सर, राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून या सगळ्याला विरोध झालेला आहे. नागपूरमध्ये सुद्धा काल बैठक झाली. पुढची दिशा आता सगळ्या महासंघाची कशी असेल आणि ओबीसीची काय भूमिका?
हे बघा, ओबीसीच्या अनेक संघटना आहेत, वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत. आता सगळ्या संघटनांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. आम्ही उद्या पुण्यामध्ये MAHARASHTRA लेवलची एक बैठक घेत आहोत आणि आमच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करत आहोत. आम्ही संघर्ष यात्रा काढू, ओबीसी जोडो अभियान. जर इथल्या सत्ताधाऱ्यांना झुंडीची भाषा कळत असेल, जर इथल्या सत्ताधाऱ्यांना आपलं राजकारण अडचणीत येईल, आपला पक्ष अडचणीत येईल म्हणून जर जरांगेसारख्या खुळचट माणसाला जर हे पायघड्या घालत असतील तर आम्हाला सुद्धा लोकशाहीमध्ये शासनकर्त्या लोकांना जी भाषा कळते त्याच्यासाठी आम्हाला सज्ज व्हावं लागेल.
नाही, उद्या बैठक नेमकी कशाची घेणार आहात?
कालही तायवाडे यांनी नागपूरमध्ये बैठक घेतली. तायवाडे यांनी पण नागपूरमध्ये बैठक घेतली. उद्यापासून तिथं आंदोलन होणार आहे, साखळी उपोषण.
तुम्ही उद्या इकडं बैठक घेणार आहात. ओबीसी समाजामध्येच एक नाहीये, त्यामुळे अशा पद्धतीने आंदोलन आहेत ते मराठा समाजाचे होत आहेत असं वाटत नाही का?
अहो, ओबीसी शोषित आहे, वंचित आहे, 200-300 जाती आहेत, भटक्या विमुक्त जाती अबकड आहेत, परत SBC आहेत, परत बलुते आलुते आहेत. अरे हे जर संघटित असते ह्यांचं फावलं असतं काय? 50% लोक जर एकत्रित असते तर यांची डेअरिंग होती का? आम्ही जर 50% एकत्र आलो, कसे तुमचे आमदार आणि कसे मुख्यमंत्री कसे अर्थमंत्री कसे महसूल मंत्री कसे तुमचे होतात ते आम्ही बघितलं असतं ना. हे तर दुर्दैव आहे ना.
एकत्र कधी येणार?
येतील ना, येतील.
तुमचे पण मंत्री आहेत ना, ग्रामविकास मंत्री खातं तुमच्याकडे, मंत्री आहेत, छगन भुजबळ तुमच्याकडे,
ओ त्यांनाही माझं सांगणं आहे,
काहीच बोलत नाहीये ते.
तुमच्याकडे बी ओबीसी मंत्र्यांकडे बी मोठी खाते आहेत ना.
ओबीसी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं, शिष्टमंडळ घेऊन जावं, नसता तुम्हाला ओबीसी माफ करणार नाहीत.
छगन भुजबळ याच्या आधी याआधी जेव्हा जरांगेंचं आंदोलन होतं तेव्हा छगन भुजबळ सातत्यानं आक्रमक होते, टीका करायचे.
उशीर झालाय का या सगळ्या गोष्टीला? उशीर झालाय का?
यावेळेस मात्र ते कुठं दिसत नाही. त्यांना काय झालं? सरकारमध्ये गेले म्हणून ते शांत बसलेत का?
निश्चित बोलतील, योग्य वेळी बोलतील, अशा आहेत आमच्या. आजही मुख्यमंत्री महोदयांनी जी भूमिका घेतलेली आहे, आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही होत तरी पण जबाबदारीने सांगतोय, मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही, अशा पद्धतीचं सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून, त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेलं आहे. पण एवढ्यावर थांबून चालणार नाही. 59 बोगस कुणबी सर्टिफिकेट्स MAHARASHTRA मध्ये वाटली गेली असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे.
तुम्ही राष्ट्रवादीचे म्हणले आमदार, भाजपचे आमदार देखील तसेच दिसतात.
धाराशिवचे भाजपचे आमदार आहे राणा जगजीत,
राणा
त्यांनी जेवणाची सोय केली आहे.
कुणी जेवणाची?
राणाजी, राणा जगजीत सिंग.
धाराशिवचे जे आमदार आहेत राणा जगजीत यांनी.
हे बघा, आंदोलनाला सपोर्ट करावा तो त्यांचा अधिकार आहे. आंदोलन उभं करणाऱ्यांनी आंदोलन उभं करावं, पण मागणी कायदेशीर असावी.
पण भाजपचे आमदार पण रसद पुरवतात.
मी सर्व पक्षीय बोललो ना मागापासून, आता काय सगळ्या पक्षांची नावं घेऊ का?
साहेब, या सगळ्या गोष्टीला तुम्ही प्रेस घेताय, बैठक म्हणताय उद्या घेणार, नागपूरला होत आहेत, सगळ्या ठिकाणी होत आहेत, या सगळ्या गोष्टीला ओबीसीकडून उशीर झाला का असं वाटतंय?
घेत नाही ना मग.
कारण जरांगे ऑलरेडी मुंबईत पोहोचलेत आता.
अरे ओबीसी, अरे ओबीसी डोंगराला आहेत, ओबीसी गावगाड्यामध्ये घरातून बाहेर पडाय मुश्किल आहे.
ऐका ना, ही कारण
ओबीसीचा वाईस, अरे तुम्ही पत्रकार बांधव आहात, ओबीसी एवढा जागृत असता तर हे डेअरिंग कुणी केलं असतं?
ओबीसीचे नेते
ही कारणं मान्य आहेत. आज जरांगे लाखोच्या संख्येने मुंबईत दाखल झाले तर दुसरीकडे हाके एकटेच प्रेस घेतात. पुण्यात तुमचे ओबीसी नेता नाही आहेत का? काय एकटं पाडलं जाते तुम्हाला?
हाकेंना तुमच्यावर आरोप केला जातो असा की हाकेंना
एकटं पाडलं जात नाही असं वाटत नाही?
हाके
एकट्यांनाच मोठं व्हायचं ओबीसी नेता म्हणून, बाकीच्या नेत्यांना घेऊन
हा, हे या प्रश्नाचं उत्तर द्या.
हाके म्हणतायत मी ओबीसी नेता आहे, पण जरा इथं तर कुणी दिसत नाही,
एकत्रित मोठं व्हायचं नाही.
दिसतच नाहीये.
आता एकटे दिसतात इथे.
हो, आरोप होतोय हे स्टंट आहे तुमचं,
काय
तुम्हाला एकट्यालाच मोठं व्हायचंय, तुम्हाला एकट्यालाच मोठं व्हायचंय.
असं तुमच्यावर आरोप होतोय.
जरांगे पाटलावर टीका करण्याचा हाके स्टंट करतात असा आरोप केला जातो.
झाले का प्रश्न सगळे विचारून?
हा हा हा
झाले का प्रश्न?
हो.
लक्ष्मण हाके या MAHARASHTRA च्या व्यवस्थेमधला अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या प्रश्नावर संविधानिक प्रश्न उपस्थित करतोय. मला पाठिंबा जरी देत नसले तर मी चुकीचा आहे असा कोणता ओबीसी म्हटलाय त्याचं मला फक्त नाव सांगा. असा कुठला ओबीसीचा नेता म्हटलाय की लक्ष्मण हाके पूर्णतः चुकीचं बोलतायत? कुठला आमदार, कुठला खासदार किंवा कुठले मुख्यमंत्री अथवा कुठले उपमुख्यमंत्री असं बोललेत की लक्ष्मण हाके चुकीचं बोलतायत? आम्ही सवाल विचारलाय की मराठा समाजाचं इन्क्लुजन जर ओबीसी मध्ये झालं तर ओबीसीचं काय होणार? या प्रश्नाचं उत्तर मी जे प्रश्न मांडतोय, निश्चित मी मेंढपाळाचा पोरगा आहे, मी कुठल्या आमदार खासदाराचा पोरगा नाही, सर्वसामान्य आंदोलक आहे. पण मी आवाज उठवत असताना हा आवाज चुकीचा आहे. जर चुकीचा वाटत असेल, कायदा भंग करणारं वाटत असेल, मी शासन विरोधी वागत असेल, संविधान विरोधी वागत असेल, तर या शासनानं मला उचलून आतमध्ये टाकायला हवं होतं.
यातून एक स्पष्ट होतं की संपूर्ण ओबीसी समाज तुमच्या सोबत आहे की नाही हा प्रश्न निर्माण होतो.
येऊ घातलेले
दुसरी गोष्ट, काही दिवसांपूर्वी माळी समाजाबद्दलचा एक व्हिडिओ तुमच्या सोशल मीडियावर गेला होता. त्यानंतर देखील अनेक ओबीसी समाजातल्याच नेत्यांनी तुमच्यावर टीका केली होती.
सगळ्या लोकांना माहिती आहे. आत्ताही जाती जातीत भांडायची वेळ नाही. जे काही कुणी केलं आणि दाखवलं त्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे. आज रोजी आमचा MAHARASHTRAतल्या अर्ध्याहून जास्त संख्येचा हा लढा आहे आणि हा लढा लढत असताना जिसका जमीर जिंदा है वो खुद पे खुद चलते आएंगे.
तुमच्यासोबत आहे का ओबीसी समाज?
प्रश्नच नाही.
आहे का ओबीसी समाज आहे का तुमच्यासोबत?
कुठे दिसत नाही.
बर, माझ्यासोबत नाही असं समजा, लक्ष्मण हाके चुकीचं बोलतायत असं समजा, ओबीसीचं आरक्षण संपवून टाका, देऊन टाका मराठा समाजाला, आणि ते दिलेलं आहे तुम्ही. झुंडीच्या जोरावरती ओबीसीला कोणीच बोलत नाही म्हणून तुम्ही आरक्षण संपवणार आहात. 50-50 हजार माणसं मुंबईकडे गेली म्हणून तुम्ही गावातल्या, मी कायम नावं घेतोय, कुंभाराचं काय, सुताराचं काय, लोहाराचं काय, परटाचं काय, नाभिकाचं काय, मेंढपाळाचं काय, बंजाराचं काय, ती माणसं बोलत नाहीत याचा अर्थ त्यांना कळत नाही असं तुम्हाला म्हणायचंय? ते रस्त्यावर उतरत नाहीत याचा अर्थ त्यांचं आरक्षण संपवायचं आहे. संपवा, देऊन टाका मराठ्यांना आरक्षण.
हाके साहेब,
आणि पण थांबा 2 मिनिट, 2 मिनिट,
हाके साहेब, याच्याने प्रश्न सुटत नाही.
काय नाही
ऐका
मी आत्महत्या करू का?
आरडाओरडा करून.
एक मिनिट, ऐका ना, याच्याने प्रश्न ऐका ना, प्रश्न तर ऐका.
जीव देऊ का मग?
याच्याने प्रश्न सुटत नाही. जरांगे ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस समस्त मराठा समाज बोलतात, हाके ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस सगळ्या जातीचा ओबीसी म्हणून हाके बोलत नाहीत. एक दुसरं, तुमच्या आत्महत्या करण्यानं किंवा ओबीसीचं आरक्षण संपवण्यानं प्रश्न सुटणार नाही. यावरती तुम्हालाही सगळ्या ओबीसी समाजाच्या नेत्यांना एकत्रित बसून मार्ग काढावा लागेल. तुमचा मार्ग काय असणार एवढंच सांगा.
आम्ही ओबीसी बांधव सगळे एक येत आहोत आणि आम्ही ओबीसी हाच विषय घेतलेला आहे. तुम्ही जो माझ्यावरती आरोप केला की मी ओबीसी मधूनच बोलतो आहे, एक मिनिट सांगतो ना, कुणी केलाय त्यांचं नाव सांगा ना.
आरोप आम्ही नाही केला हो, विरोधक सांगितलं की आपले सगळ्या चॅनलवरचे जे समाजाची लोक आज चॅनलवर जमले.
विरोध कोण कोण बोलले असं, कुठं माहित आहे? म्हणजे चॅनलवरती पण मराठा समाज असं काही झालं का?
ऐका ना, अहो प्रश्न ऐका ना सर,
तुम्हीच बोला ना आता.
आंदोलक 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 आंदोलक.
जे आंदोलक मुंबईत जमलेत ना, ज्यांचे मुलाखती सगळ्या चॅनलमध्ये घेतात, तिथून तुमच्यावरती आरोप होत आहेत.
मला एक पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, माझ्याबरोबर तुम्ही 1 तास अथवा 2 तास द्या. पुण्यामधल्या आउटस्कटला मी तुम्हाला सगळ्या भटक्या विमुक्तांची पालं दाखवतो, ओबीसी बांधवांचं काय जीवन आहे ते दाखवतो. महाज्योतीला पैसे मिळत नाहीत म्हणून आम्ही गिरगावच्या समुद्रात उड्या मारल्या. उद्या 31 तारखेला विमुक्त दिन आहे, त्या विमुक्त दिना दिवशी MAHARASHTRAतल्या भटक्या विमुक्तांची काय अवस्था आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतो. आणि ओबीसी एकत्र येत नाही, ओबीसी बोलत नाही, ओबीसी नेते बोलत नाहीत म्हणजे तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवणार.
हाके सर, प्रश्न असा आहे हाके सर, यापूर्वी आंदोलनाला आंदोलनाने उत्तर दिलं होतं तुम्ही.
अहो, यापूर्वी देखील ओबीसी समाज एकत्र आला होता. अनेक छगन भुजबळांनी मोठी मोठी आंदोलनं घेतली होती.
आता जरांगे पाटील मुंबईमध्ये पोहोचले, तुम्ही मुंबईला मोर्चा वगैरे काय काढणार आहे का?
आम्ही MAHARASHTRAमध्ये ओबीसी जोडो अभियान, ओबीसी संघर्ष यात्रा, ओबीसी आरक्षण बचाव यात्रा या टायटल खाली आम्ही MAHARASHTRAमध्ये आंदोलन करणार आहोत हे मी सांगत आलोय. पण आम्ही एक जण कोणतरी गेलाय आणि आपण तिथं जायचं अशी भूमिका कधी घेतली का आम्ही? आता तरी घेतलेली नाही. आम्ही आंदोलन करणार आहोत ना. अरे 2 दिवस थांबा ना, मी वेळोवेळी बोलतोय.
हाके साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्यांचं स्वागत करताय, मात्र तेच मुख्यमंत्री राज्याचे गृहमंत्री आहेत. एवढ्या झुंडीनं लोक आले, एवढ्या गाड्या झाल्या, हवे जाम झाला, कायदा सुव्यवस्था मुख्यमंत्र्यांना नाही जमत का मग?
हे बघा, लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा, रॅली काढण्याचा, एक मिनिट, रॅली काढण्याचा, परत उपोषणाला बसण्याचा अधिकार आहे. पण आताचे जे काही न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत, आता गणपतीचा उत्सव डोळ्यासमोर ठेवून, त्या ग्राउंडची कपॅसिटी डोळ्यासमोर ठेवून, मुंबईतल्या रस्त्यांची रहदारी डोळ्यासमोर ठेवून काही निर्देश दिलेले आहेत. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आणि याच्या अगोदर लाखोंचा जनसमुदाय, अनेक आंदोलनं MAHARASHTRAत झालेली आहेत ना, त्यामुळे तुम्ही लोकशाही विरोधी मुख्यमंत्रीही वागू शकत नाहीत. पण या गोष्टीची कल्पना आहे, बीड ज्या पद्धतीनं पेटलं, बीडमध्ये ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी विस्फोटक परिस्थिती निर्माण झाली ती परिस्थिती मात्र मुंबईमध्ये होऊ शकते, हे मी जबाबदारीनं तुम्हाला सांगतो.
पण मुख्यमंत्री हाके साहेब, मुख्यमंत्री तुम्ही आंदोलन करताना तुम्हाला अडवलं जातं, अटक केली जाते, तुम्हाला पोलीस ताब्यात घेऊन जातात आणि इकडे एवढ्या झुंडीनं लोक आले, त्या आझाद मैदानावर 5,000ची क्षमता सांगितली आहे, आता ते जवळपास 50,000 लोक आले, जाम झाले सगळं, त्यांच्यावर का कारवाई करत नाही सरकार?
यापूर्वी छगन भुजबळ मोठ्या प्रमाणामध्ये बोलत होते आंदोलनाच्या वेळी, यंदा छगन भुजबळ बोलत नाहीये.
हे बघा, हा सामाजिक दुजाभाव आहे.
हा.
गृह विभागाकडून असेल, पोलीस प्रशासनाकडून असून, सत्ताधाऱ्यांकडून असेल. आम्हाला हॅबिच्युअल अफेंडर्स ऍक्ट आत्ता पण लागू होतो ना. गावात एखादा गुन्हा घडला की पहिल्यांदा विमुक्त जातींनाच अटक केलं जातं, उचलून आणलं जातं, मारहाण केली जाते. त्यामध्ये पारधी आहे, त्यामध्ये कडक लक्ष्मीवाला आहे, त्यामध्ये नाथपंथी डवरी गोसावी आहे, त्यामध्ये बेरड बेडर रामोशी आहे. आम्हालाच उचललं जातं ना पहिल्यांदा गावात. 1871चा हॅबिच्युअल अफेंडर्स ऍक्ट आहे आणि तो कायदा आजही गृह विभागाला आहे. लक्ष्मण हाके चालला की लक्ष्मण हाकेला निश्चित अटक FIR दाखल होऊ शकतो, पण जरांगे चालला की रेड कार्पेट घातलं जातं, कारण ते शासन करतेत, कारण ते राज्य करतेत, कारण त्यांना पाठिंबा देणारे आमदार खासदार आहेत.
त्यांना सपोर्ट करणारे, गाड्या पुरवणारे कारखानदार आहेत, वतनदार आहेत, त्यांनी केलेल्या मागणीला अरे एकही माईचा लाल या MAHARASHTRA मध्ये पैदा झाला नाही की तो चुकीचं बोलतोय म्हणणारा. एकही माईचा लाल, एकही आमदार खासदार येऊन पुढे बोलायला तयार नाही की ओबीसीचं हे सोशल डिस्क्रिमिनेशनचं हे रिझर्वेशन आहे. हे रिझर्वेशन गरिबी हटावसाठी नाही, त्यासाठी एसईबीसी दिलंय, तरी सुद्धा इथला शासनकर्ता वर्ग जरांगेला रेड कार्पेट घालतोय. जरांगे नावाची एक छोटी काडी होती, काडी, तिथं ज्वालामुखीत रूपांतर करायला उद्धवराव ठाकरे, शरद पवार, वेगवेगळे मंत्रिमंडळातले सदस्य, आमदार, खासदार जबाबदार आहेत. आणि ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एक कलमी कार्यक्रम या MAHARASHTRAतल्या मराठा आमदार, खासदार आणि सर्व पक्ष प्रमुखांचा आहे. त्यांना जर हेड काउंटची भाषा कळत असेल, मतांची भाषा कळत असेल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी ते जसे एकवटले तसेच एक ओबीसी एकवटतील, ओबीसी म्हणून एकवटतील.
छगन भुजबळ आता काय बोलताना पाहायला मिळत नाही. मागच्या काळामध्ये खूप वेळा छगन भुजबळ जे भूमिका मांडत होते, आता मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांची कुठेतरी अडचण होते वाटतंय का?
मंत्रिमंडळामध्ये निश्चित भुजबळ साहेब हा प्रश्न विचारतील. आजही आम्ही त्यांच्यावर बिलीव्ह करत आहोत. त्यांनी विचारला पाहिजे असं तुम्ही जसं म्हणताय तसंच आम्हीही म्हणत आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ बसणारे, कॅबिनेटमध्ये बसणारे मुख्यमंत्री महोदय ओबीसी मंत्र्यांनी आपलं एक शिष्टमंडळ बनवावं आणि मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारावा.
छोट्या छोट्या आंदोलनावर आधी भुजबळांची प्रतिक्रिया यायच्या, भुजबळ बोलायचे. जरा की एवढे मोठं घेऊन सगळं आता आझाद मैदानात पोहोचले तरी देखील भूमिका मांडत नाही समाजाची.
हा प्रश्न त्यांनाही विचारावा आणि ते बोलतील असा आमचा आज रोजी विश्वास आहे.
आमच्यासाठी ओबीसी नेते तुम्ही आहात, आता भुजबळपर्यंत काय पोहोचणार नाही. आता प्रश्न असा आहे ना, आमच्यासाठी ओबीसी नेते तुम्ही.
Science starts here. And here.
पण हाके हा एकटेच बोलताय, स्टंट करतायत, जरांगेंना विरोध करतायत. तुम्हीच प्रश्न उपस्थित केले आणि आता तुम्हीच म्हणताय ओबीसी नेते तुम्ही आहात. तुम्ही एकदा ठरवा मला काय, मी आंदोलक आहे का नेता आहे ते ठरवा आणि मग प्रश्न विचारा.
ओबीसी नेते तुम्ही म्हणता ना, तर आता काय पर्याय आहे? जरांगेंचं उपोषण सुरू झालं, आता सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी पुढे काय काय करणार?
उद्या आमची मिटिंग होत आहे, त्या मिटिंगमध्ये आम्ही ठरवू. MAHARASHTRAतल्या वेगवेगळ्या ओबीसी संघटनांना आणि सर्व जातीच्या वेगवेगळ्या संघटनांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करू. आम्ही तर आमच्या श्वासाच्या म्हणजे जेव्हा जीव असेपर्यंत आम्ही लढणार आहोत. आता मग ज्यांना आरक्षण टिकावं असं वाटतंय ते सगळे एकत्रित येतील आणि जर एकत्रित नाही आले तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल एवढं जबाबदारीनं सांगेन. धन्यवाद.
जो बातें हैं हिंदी भाषा में भी समझा दीजिए ताकि देश के अन्य राज्यों को भी समझ में आए कि MAHARASHTRA में चल क्या रहा है. मराठा रिजर्वेशन को लेकर आपके क्या स्टैंड है बताइए.
एक काय
सोळंकी आता म्हटले की 4 महिने सरकार झोपलं होतं का? अजित पवारांना त्यांनी घरचा आहेर दिलेला आहे. तुम्हाला वाटतं का अजित पवारांनी आता सरकारमधून बाहेर पडावं? 4 महिने त्यांना सरकारचं आलं नाही.
सोळंकीने हे बघा, सोळंकीचं जर हे वाक्य, सोळंकींचं हे वाक्य जर खरं असलं, सोळंकींनी पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा द्यावा त्या माजलगाव मतदारसंघातून. त्या विजय पंडितांनी पहिल्यांदा आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा. बजरंग सोनवणे वळवाच्या पावसात खासदार झालेला माणूस, त्यानं पहिल्यांदा आपल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा आणि जरांगेच्या आंदोलनात या प्रश्नावर उतरावं. द्यावा ना राजीनामा. आणि तुम्हाला अजितदादा ऐकत नसतील, पक्षाचा राजीनामा द्या पुन्हा.
ठीक है, आपने भीड़ तंत्र की बात की, क्या है आपका कहना, आपका स्टैंड क्या है इस पूरे मामले को, जो मराठा रिजर्वेशन का आंदोलन चल रहा है उसको आप समझाइए, आप क्या कहते हैं?
ये MAHARASHTRA में जो ओबीसी कोटा के अंतर्गत जो हमारी मराठा कम्युनिटी मांग कर रही है कि हमें ओबीसी रिजर्वेशन चाहिए, मगर ये संवैधानिक नहीं है. आज तक Supreme Court, High Court, State Backward Commission, राष्ट्रीय मागासवर्ग आयोग, नेशनल बैकवर्ड कमीशन, इन सब लोगों ने मराठा कम्युनिटी का सोशल बैकवर्डनेस नकारा है. फिर भी आज ये जो मांग हो रही है ये इलीगल है, एज पर कॉन्स्टिट्यूशन नहीं है और ओबीसीओ का जो कोटा है वो खत्म करने वाली है, क्योंकि शासनकर्ता वर्ग डोमिनेटिंग कास्ट जिसको कहते हैं वो मराठा कम्युनिटी है. ये डोमिनेटिंग कास्ट ये मेरा वर्ड नहीं है, ये सुप्रीम कोर्ट का वर्ड है, ये राष्ट्रीय मागास वर्ग आयोग का वर्ड है. अगर डोमिनेटिंग कास्ट अगर ओबीसी रिजर्वेशन में शामिल होती है तो ओबीसी ये डोमिनेटिंग कास्ट के स्पर्धा में, कंपटीशन में बच नहीं पाएगा. उस दिन ओबीसीओ का रिजर्वेशन खत्म होगा. जिस लोगों से, जिस डोमिनेटिंग कास्ट से हमें प्रोटेक्शन मिलना चाहिए, इसलिए हमें मंडल आयोग की तहत हमें जो ओबीसी रिजर्वेशन मिला है, सोशल जस्टिस मिला है, 1994 में मिला है, ये ओबीसी रिजर्वेशन खत्म हो जाएगा. ये मैं बहुत जिम्मेदारी से, जवाबदारी से आपके सामने रख रहा हूं.
साजिश कौन कर रहा है आप?
साजिश इधर के जो एमपी है, एमएलए है, ऑल पार्टीज, ये सब लोग उनको सपोर्ट कर रहे हैं.
क्या आप मुंबई जाओगे?
मुंबई में मैं MAHARASHTRA में ओबीसी की मुवमेंट खड़ी करूंगा. ओबीसीचं आंदोलन उभं राहील आणि वेळ पडली तर आम्ही मुंबईलाही जाऊ.
चला खाली चला, चला.